जन्म घेतलेला होता आणि ती तपश्चर्या करताना त्यांनी तेच मागितलं की तुम्ही आमच्या उदरामध्ये या. मला तो प्रसंग सांगितला त्यांनी आपल्या वचनात का तो का सृष्टीचा कारभार चालवण्याकरता ईश्वराची गरज आहे, देवता नव्हे. आम्ही देवतेला हलकं समजत नाही, कमी समजत नाही. त्यांच्या ठिकाणी ज्ञान, सुख, ऐश्वर, प्रकाश आहे, पण बंद आहे, बंधनामध्ये आहे. अशा पद्धतीने त्या टायमाला तिने मग ते ठीक आहे, काही हरकत नाही, तपश्चर्या केल्यास पतिव्रताचा भंग होणार नाही. आणि मग तिने काय केलं, काय करू म्हणे बाबा, ती चिंतेत पडली. संज्ञा ऋषीने स्पर्श केला, ईश्वराला काय करून दाखवायचं होतं, आपल्या मातेचं मोठेपण सिद्ध करून दाखवायचं होतं. आणि नंतर मग काय झालं, त्या टायमाला त्या सर्व बालकं झाली माहितीये. आणि मग ते त्या तिन्ही बालकांना पाळण्यात टाकलं. पाळण्यात टाकल्यानंतर ते आपले ते पदार्थ जो गारा दिला त्या त्याला झालेला भात, ते खीर शिजून त्यांना खाऊ घातले. आणि मग आपले ते पाळणा हलू लागले आणि ओव्या गाऊ लागली का तुम्ही दत्त महाराज आले, तुम्ही माझ्या आनंदी आधी आता आनंदाने शांतानं तुम्ही झोपा, आराम करा. एवढ्यामध्ये अत्रिऋषी आले आणि अत्रिऋषी म्हणू लागले, तू कोणाला गाणे गाते, काय चाललंय तुझं? तिनं सांगितलं, तुम्ही पाठवलेले जे भोजनासाठी जे ब्राह्मण होते म्हणे, ते आले आणि त्यांनी मला गारा आणल्या. त्या गारा शिजल्या, माझ्या सगळ्या ऋषीने अवलोकन केलं, स्पर्श केला आणि त्यांना भास झाला. त्याच्यानंतर मग त्यांनी मला एक आट घातली, एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, तुम्ही स्वतःच्या आईला किंवा सासऱ्याच्या मुला विवस्त्र करून मला खाऊ घाल असं म्हणतो. आज तरी माणसामध्ये म्हणू शकत नाही, पण देवतांनी त्या टायमाला, या देवतांनी त्या टायमाला अनुसयाला म्हटले, तुम्ही वयस्कर आहात, म्हणजे विवस्त्र वस्त्र काढून घे. आणि म्हणून मी ते सुद्धा विवस्त्र काढले आणि त्यांना खाऊ तुमच्या माझ्या संज्ञा ऋषीने स्पर्श केल्यावर ते सगळे बालकं झाले म्हणे. आणि मग त्यांना ते खाऊ घातलं, त्यांनी आणलेल्या गाराचा भात झाला आणि मी खाऊ घातला आणि त्यांना पाळण्यामध्ये लोपवलं. आता हे सर्व क्रिया, हे सर्व कुणाकडे झालं घडलं? नारद मुनीला त्या टायमाला माहीत होतं, कारण नारद मुनी असे होते, सत्य परिस्थिती काय होती, ईश्वरी अवतार आहे. आता लोक अज्ञान आहे, आता या अज्ञानामध्ये राहणार. आता सृष्टी करता, सृष्टी नेता तो आहे परमेश्वर तसाच आहे. आणि म्हणून त्या नारदाने यांना सांगितलं. परत नारद गेले आणि त्या पत्न्यांना सांगितलं, तुमचे पती अनुसयाच्या पाळण्यामध्ये घालतात.
त्यांना अत्यंत वाईट वाटलं, अपमान वाटला. आणि मग योगायोग असा का ते परत ते तिघी जणी आल्या आणि अनुसया पुढे हात जोडून उभ्या राहिल्या आणि म्हणते आमच्या पती द्या. आता योगायोग असा पातिव्रत्याचा भंग आणि म्हणून सांगितलं आता तिन्ही असे सुंदर दिसत होते आणि मग कोणाला हात लावा? ते म्हणे नाही, तुम्ही आणलेला तुम्हीच घेऊन जा. त्याने सांगितलं आम्ही तुम्हाला शरण आहे मा बाई. त्या टायमाला आईचं एकदम त्यांना आणि तीच अनुसयाला त्यांची दया आली, दया करुणा आली. अनुसयानं एक एक घेतलं आणि तिघींच्या मांडीवर टाकून दिले, वरती टाकून दत्त दत्तात्रय प्रभू अनुसय अत्रे अनुसयाचा अत्रेचा तो दत्तात्रय एक मुखी आणि एक वराचे म्हणजे स्वयं झाले त्या पत्न्यासमोर उभे राहिले आणि स्वामींना दत्तात्रय प्रभूला सैंग्य ऋषीला अनुसयाला प्रार्थना करू लागले का आमच्याकडनं ही जी क्रिया घडली तर जगामध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीने मान सन्मान मिळावा, तुझ्या अर्चा गर्व मिळावे असा वर दे. आता अनुसया बाई म्हणजे बायांचं म्हणजे कसं घोबडं बने, अनुसयानं त्रास उचलून टाकला. परंतु एक मुखी दत्तात्रय ते सैंग्य ऋषी, सैंग्य ऋषीने दत्तात्रय प्रभू आपल्या आणि मग निवड केली आहे. आज लोक किती मानतात एक मुखीला, तीन मुखीला जास्तीत जास्त व्यवहार झालेला आहे. देवतेच्या संदर्भामध्ये आज जर आपण विचार जर केला, हा प्रसंग का सांगायचा म्हटलं तर अजून बरेचसे माणसांना, आमच्या भक्तांना, आमच्या काही उपदेशांना पण सुद्धा दत्तात्रय प्रभूच्या लीलेबद्दल ज्या टायमाला तुम्ही ब्रह्मविद्या शास्त्राचा अभ्यास करायला किंवा ते ऐकाल त्या टायमाला त्यांनी उल्लेख केला बघा उपदेशाबद्दल. काही एका बाईला उपदेश घेतला आणि ती बाई उपदेश घेतल्यानंतर ती गाठी काढायची, जय मागले जय मागले जय. आमची गाठी करायची पद्धत फार वेगळी. गाठी आहे पण मग गाठी सांगताना, नाम सांगताना, नामस्मरण करताना कसं करावं? आणि मी बघितलं, म्हणा आई तुम्ही नाव कोणत्या देवाचं नाव घेता? म्हणजे पाचही देवाचं नाव घेतो. मग तुमचे गुरु कोणते? बाबा म्हणे. म्हणून पहिलं नाव कोणतं आहे? म्हणे आमच्या गुरुनं सांगितलं नाही, म्हणजे कोणाला सांगायचं नाही, कोणाला सांगायचं नाही. म्हणे म्हणे मी बाबा आहे ना, मला सांग नाही. नाही नाही नाही, तुम्ही संत, तुम्हाला सुद्धा सांगायचं नाही. म्हणून आईला मी कंपल्ट केलं, म्हणलं आई सांगा ना एखादं नाम तरी म्हणा, तुम्हाला येतच नाही असा विरुद्ध बोलून त्या टायमाला ते पहिलं नाव बाबा दुपारी श्रीकृष्ण समोर काय म्हणजे अर्धवट ऐकलेलं ज्ञान परिपूर्णतः उपदेश देणाऱ्यांनी सुद्धा त्याची ती चौकशी करायला पाहिजे. त्याचा आपला शिष्य नेमकं काय करतो. आता दुपारी म्हणजे द्वापारी शब्दामध्ये बघा, दुपारी श्रीकृष्ण तर रात्री अवतरले ना, श्रीकृष्णाचा अवतार केव्हा झाला? रात्री 12 वाजता. आई मध्ये दुपारी 12 वाजता. म्हणजे असं विपरीत ज्ञान जे आहे ना, ते विपरीत ज्ञान घेऊन अनेक प्रकारे आपण बाबांच्या या प्रवचनामधून सगळे प्रसंग ऐकलेले आणि उपदेश घेतल्यानंतर धर्म प्रचार म्हणजे प्रचार नाही करायचा, प्रचार नाही, धर्म प्रचार नाही, ज्ञानाचा प्रचार व्हायला पाहिजे. ईश्वराला आपल्याकरता साधना ज्याला म्हणत आहे, साधनेचा शब्द जो आहे ना, साधना म्हणजे भक्ती, नंतर मुक्ती. ज्ञान संपूर्ण करता आपोआप ज्ञान झाल्यानंतर त्याच्या ठिकाणी काय होतं, आपोआप त्याला ज्ञान निर्माण होईल, त्याला ज्ञान नंतर संसारामध्ये जो तुम्ही संसार करत असताना परमार्थाच्या संदर्भामध्ये ज्ञान हा माध्यम आहे. ज्ञान हे माध्यम, ज्ञानातूनच तुम्हाला सर्व आहे. ज्ञान तिसरा डोळा आहे, ज्ञान नसलं काही नाही. पण त्या ज्ञानाला म्हणतोय ईश्वर ज्ञान याच करता ज्ञानाच्या संदर्भातून अवतार जो घेतला आणि हे जे अवतार आहे, दोन अवतार, अवतार अनंत होते जय विलया जाती ते ते दत्त मूर्ती नव्हे. दत्तात्रय प्रभूची मूर्ती सतत चारही युगामध्ये आहे, आज सुद्धा आहे. तुम्ही जर म्हटलं आम्हाला दत्तात्रय, तर ते अमोघ दर्शन आहे. अमोघ दर्शन म्हणजे त्या पद्धतीची साधना, त्या टायमाची भक्ती, त्या टायमाचे नामस्मरण अंतकरणातून ज्या टायमाला होईल त्या टायमाला ती एक कथा आहे. आता वेळ जास्त झालेला आहे. ती कथा आहे त्रेतायुगामध्ये घडलेली ती कथा आहे. गोपक राजा, गोपक राणी, गोपक राजा, गोपिक राणी, त्या टायमाला.